आणि या क्षणाच्या दोन मोठ्या बातम्या. हाफिज सईदच्या जमातवर बंदी आणण्याची शक्यता निर्माण झाली आहे, तर मौलाना मसूद अझहरवरही अटकेची टांगती तलवार आहे. भारताच्या दबावापुढे पाकिस्तान सरकारनं ही कारवाई केली आहे. या क्षणाची मोठी बातमी, खरं तर एक नाही तर दोन मोठ्या बातम्या, हाफिजच्या जमातवर बंदी आणि मसूदची पिलावळ अटकेत. हाफिजच्या जमातवर बंदी आल्यामुळे आता पुन्हा एकदा सगळीकडे घबराट पसरली आहे दहशतवाद्यांच्या जगामध्ये. तर मसूद अझहरलाही अटक होणार, तेवढीच मोठी तोलामोलाची बातमी आहे. मौलाना मसूद अझहरवर आता अटकेची टांगती तलवार असून त्याला कुठल्याही क्षणी अटक होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान आज जैश ए मोहम्मदच्या 4 जणांना पाक सरकारनं अटकेची कारवाई केली. भारताच्या दबावानंतर पाकिस्ताननं जैश ए मोहम्मदवर कारवाई करायला सुरुवात केली. मौलाना मसूद अझहरवर अटकेची टांगती तलवार असून त्याला कुठल्याही क्षणी अटक होईल अशी शक्यता वर्तवली जाते. दरम्यान आज जैश ए मोहम्मदच्या 4 जणांना पाक सरकारनं अटक केली आहे. त्यात मौलाना मसूद अझहरचा भाऊ मुफ्ती अब्दुल रौफ असगर आणि मुलगा हमद अझहरचा समावेश आहे. या सगळ्यांना पाकिस्तानात कस्टडीत ठेवल्याचं पाकच्या गृहमंत्र्यांनी म्हटलंय. पण जर जैशच्या या मंडळ विरोधात पुरावे सापडले नाहीत तर त्यांना सोडलं जाईल असंही म्हटलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.